नमस्कार मित्रांनो, मी तुमचा ॲस्ट्रो अभिराज घेऊन आलो आहे आजचं 12 राशीभविष्य 10 सप्टेंबर 2025चं. आजचा दिवस कोणाला लाभ, कोणाला सावधानता आणि कोणाला आनंदाची भेट मिळेल ते जाणून घेऊया. मेष राशी, आत्मविश्वास वाढेल, नोकरीत नवीन जबाबदाऱ्या येतील, आर्थिक स्थितीत सुधारणा, शुभ रंग लाल, शुभ अंक 1. वृषभ राशी, कामात स्थिरता मिळेल, घरगुती वातावरण आनंदीदायी, खर्चावर नियंत्रण ठेवा, शुभ रंग पांढरा, शुभ अंक 6. मिथुन राशी, प्रवास योग संभवतो, मित्रांकडून मदत मिळेल, आरोग्याकडे लक्ष द्या, शुभ रंग हिरवा, शुभ अंक 5. कर्क राशी, घरासाठी शुभ खरेदी होईल, नोकरीत प्रगतीचे चिन्ह, कौटुंबिक आनंद वाढेल, शुभ रंग मोतीसारखा पांढरा, शुभ अंक 2. सिंह राशी, आत्मविश्वासामुळे यश मिळेल, करिअरमध्ये महत्त्वाचा निर्णय, प्रतिष्ठा वाढेल, शुभ रंग केशरी, शुभ अंक 9. कन्या राशी, नवीन संधी मिळतील, मित्र नातेवाईकांचा आधार, आरोग्य उत्तम राहील, शुभ रंग हिरवा, शुभ अंक 5. तुला राशी, आर्थिक लाभ होईल, दाम्पत्य जीवन सुख, प्रेमसंबंधामध्ये यश, शुभ रंग निळा, शुभ अंक 7. वृश्चिक राशी, कामात मेहनतीला यश मिळेल, थोडासा संयम पाळा, प्रवास टाळावा, शुभ रंग गडद लाल, शुभ अंक 8. धनु राशी, नोकरीत बढतीची शक्यता, मित्रांसोबत छान वेळ, प्रवास लाभदायक ठरेल, शुभ रंग पिवळा, शुभ अंक 3. मकर राशी, कार्यक्षेत्रात यश, घरात शुभ कार्य होईल, आर्थिक लाभ, शुभ रंग काळा, शुभ अंक 8. कुंभ राशी, नवीन संधी मिळतील, मित्रांकडून मदत, अचानक धनलाभ, शुभ रंग निळा, शुभ अंक 4. मीन राशी, मानसिक शांतता मिळेल, आध्यात्मिक प्रवासाचे योग, कामात यश, शुभ रंग पिवळसर पांढरा, शुभ अंक 7. मित्रांनो, हे होतं 10 सप्टेंबर 2025चं 12 राशीभविष्य. तुमची रास कोणती आणि आजचा दिवस कसा जाईल असं तुम्हाला वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की सांगा. अजून भविष्य जाणून घेण्यासाठी ॲस्ट्रो अभिराजला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.